जुन्नर तालुक्यातील आदर्श गाव असणाऱ्या धोलवड ग्रामविकास ट्रस्टची पंचवार्षिक अध्यक्षपदाची निवडणूक अटीतटीसह खेळीमेळीच्या वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सदर अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये 18 सदस्यांपैकी अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट कुलदीप नलावडे आणि बाळासाहेब मुंडे यांनी अर्ज दाखल केला. यात गुप्त मतदान पद्धतीनं चिठ्ठीद्वारे झालेल्या मतदान प्रक्रियेमध्ये 18 पैकी 10 मतं अध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट कुलदीप नलावडे यांना पडली, तर बाळासाहेब मुंडे यांना 8 मतं पडली. त्यामुळे बहुमतानं अध्यक्षपदी ॲडव्होकेट कुलदीप शरद नलावडे यांची निवड झाल्याचं माजी अध्यक्ष अशोक मुंडे आणि सचिव दत्तात्रय भागवत यांनी जाहीर केलं. यावेळेस नवनियुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट कुलदीप नलावडे यांनी सचिवपदी सर्वानुमते योगेश ज्ञानेश्वर नलावडे यांची निवड जाहीर केली. यानिमित्त उपस्थित पदाधिकारी आणि सदस्य यांच्या वतीने नवनियुक्त अध्यक्ष आणि सचिव यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. नवनियुक्त अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली निवड झालेल्या भाऊबंद मंडळी सभासदांची मीटिंग घेऊन पुढील पदाधिकारी निवड करण्याचे सर्वानुमते ठरले. यानिमित्त धोलवड ग्रामविकास ट्रस्टचे अध्यक्ष अशोक मुंडे, सचिव दत्तात्रय भागवत यासह नवनियुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट कुलदीप नलावडे, सचिव योगेश नलावडे यासह गावातील भाऊबंद मंडळीतून ट्रस्टवरती नियुक्त झालेले सदस्य राहुल नलावडे, अजित नलावडे, विनायक नलावडे, शिवाजी नलावडे, अजित नलावडे, प्रदीप नलावडे, प्रवीण नलावडे, सुनील नलावडे आणि बाळासाहेब मुंडे, सुभाष मुंडे, गणेश नलावडे, मच्छिंद्र दिघे, आशिष कालेकर, संदीप भोर, प्रज्वल भालेराव, अक्षय लवांडे यासह ग्रामस्थ सतीश नलावडे, रमेश पाटील नलावडे, पत्रकार अशफाक पटेल, राजू लांडगे, अमोल नलावडे, सचिन मुंडे, संदीप मुंडे, प्रकाश नलावडे, विकास नलावडे, पंकज नलावडे, मंगेश नलावडे, अजय नलावडे, स्वप्नील लांडगे, संदीप लवांडे, सतीश लवांडे, गणेश दिघे, तेजस नलावडे, गावातील आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित राहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.